हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. तर सकाळचे आता वाजलेले आहे 10:30 आणि इकडे माझी पूजा चालू होती. तर मी हा ना फुलं तोडण्याचा कालचा व्हिडिओच होता शूट केलेला, तर हाच व्हिडिओ आजच्या व्हिडिओला थोडासा जोडलेला आहे, कारण मला व्हिडिओ काढायला आज काही टाईम भेटणार नाही, कारण माझी राहिलेली आहे पूजा. तर पूजा करत होते इथं. त्यानंतर मग ज्योती आली होती. तर मग फरशा वगैरे झाल्या, झाडून झालं आणि त्यानंतर झाडून दोन वेळेस झालं सकाळपासून. आणि त्यानंतर माझा स्वयंपाक सकाळी भाजी पोळी पण झाली. तर आत्ता करायचा होता मला म्हणजे देवासाठी नैवेद्य आणि विचार करत होते मी काय स्वयंपाक करू, काय स्वयंपाक करू. स्कूलमध्ये प्रांशू पण गेला नाही, बाहेर पाऊस पडलेला होता म्हणून प्रांशूला चल म्हणत होते स्कूलमध्ये, तो ओरडत होता नाही नाही जायचं. तर प्रांशू बसला घरीच आणि नंतर मग मी फायनली इकडे फरशी वाळेपर्यंत मला पण थांबावं लागलं. फुलं आणले, पूजा केली, पूजा झाली मग माझी आणि त्यानंतर लागायचं होतं मला स्वयंपाकाला. तर चला स्वयंपाक करते, बाय.